काय विठ्ठला, झाली का झोप? मी घंटा वाजून तुझी झोप तर नाही मोडली ना रे? अरे जरा डोळे उघड आणि तू बनवलेल्या या जगामध्ये काय चाललंय जरा बघ, जरा बघ. तूच म्हणतोस ना, तूच म्हणतोस ना मुलं ही देवाघरची फुलं असतात. त्याच फुलांना, फुलांना नाही रे, त्या कळ्यांना, त्या कळ्यांची अजून फुलंही झालेली नाही, अशा कळ्यांना हे नराधम चिरडून चिरडून टाकतात रे. जरा बघ, तू ज्याच्यावर उभा आहेस ना ती वीट आहे की त्या चिमुकल्यांचे पार्थ आहेत. आणि जर ती वीट असेल ना तर उचल ती वीट आणि घाल त्या नराधमांच्या डोक्यामध्ये. आणि तुला जमत नसेल ना तर माझ्या मनगटात तेवढी ताकद आहे, मी करते ते तुझं कार्य पूर्ण. पण आता तरी डोळे उघड पांडुरंग. आता डोळे झाकण्याची नाही तर तिसरा डोळा उघडण्याची वेळ आहे. आता तरी डोळे उघड, आता तरी डोळे उघड.